काही दिवसात T20 World Cup हे सुरू होणार. होस्ट कंट्री India आहे आणि प्रत्येक टुर्नामेंटप्रमाणे या ह्याच्यात पण India आणि Pakistan हे दोन्ही ग्रुप स्टेजमध्ये आहेत. पण ह्यात कॅच असा आहे की यावेळी पाकिस्तानने सांगितले की ते India बरोबर खेळणार नाही. नमस्कार, मी रुद्रेश जोशी. Pakistan गव्हर्नमेंटनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डला सांगितलं की India समोर क्रिकेट खेळायचं नाही. Pakistan श्रीलंकामध्ये जाऊन ट्रॅव्हल करणार होती, तिकडे त्यांचे मॅचेस होणार होते, कारण India पाकिस्तानमध्ये गेली नव्हती. जेव्हा India मध्ये अटॅक झालं तेव्हा India ने पाकिस्तानी प्लेयर्ससोबत हात भेटवले नाहीत. आता त्यानंतर T20 World Cup आलं. नॉन क्रिकेटिंग रिझनसाठी आणि फक्त आणि फक्त पॉलिटिकल रिझनसाठी पाकिस्तानने हे सांगितले की ते India सोबत खेळणार नाही. यात भरपूर एक परम्युटेशन असो, कॉम्बिनेशन असो, फायनान्शियल असो, परम्युटेशन कॉम्बिनेशन का? सर्वात पहिले तर ग्रुप स्टेजमध्ये India ला, कारण Pakistan फोरफिट करते, India ला पॉइंट्स मिळायला पाहिजे. पण जर India आणि Pakistan फायनलमध्ये भेटले मग Pakistan फॉरफिट करणार का? दुसरं फायनान्शियल रिझन. India आणि Pakistan क्रिकेट या स्पोर्टमध्ये सर्वात मोठा इव्हेंट आहे. दोन्ही नेबर क्रिकेटच्या मामल्यामध्ये वॉलेटाईल आहेत, दोघांचे फॅन्स एकदम उत्सुक असतात आणि व्ह्युअरशिप आणि स्पॉन्सरशिप्स हे भरपूर असतं. पण जेव्हा हे दोघं खेळणार नाहीत तर याला खूप मोठा फटका बसणार. पण ह्यात अजून एक गोष्ट आहे की India ला जर 10% पाकिस्तानलाची जरूरत असेल एका क्रिकेट मॅचसाठी, पाकिस्तानला India ची 90% जरूरत आहे. तर हे Pakistan का असं करतंय की ते सगळं आपलं फायनान्शियल लॉसेस घेऊन India सोबत नाही खेळण्यासाठी हा डिसिजन घेतंय. पण कुठे ना कुठे खरं सांगू का तुम्हाला, असं वाटतं की हा जो डिसिजन आहे हा India ने पहिले घ्यायला पाहिजे होता. Pakistan राईट असो, Pakistan रॉंग असो, Pakistan रॉंगच आहे, त्यांनी जे पण केलं, पण ठाम उभे राहिले. हा असं वाटतं की कुठे ना कुठे India ने ठाम राहायला पाहिजे होतं की आम्ही Pakistan सोबत खेळणार नाही. India वर जेव्हा हमले झाले आपण तेव्हा स्टँड घेऊ शकलो असतो. आज हा स्टँड पाकिस्तानने घेतलाय. आता काय होणार, कारण ICCनी हे सांगितलंय की पाकिस्तानने खेळायला पाहिजे, कारण हे एक ICC tournament आहे ना की एक बायलॅटरल सिरीज आहे. तर हे ICC tournament under येतं, म्हणून पाकिस्तानला काय ना काय उपाय काढायला पाहिजे. आता जे काय होणार हे तर येणारी वेळच सांगणार. आपण पुन्हा एकदा भेटू. मी रुद्रेश जोशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.